चला फायनली इकडे आता ना paneer crispy आलेली आहे. स्टार्टर मध्ये आपण पहिला paneer crispy मागितलेला. कशी आहे टेस्ट करून बघितलं, कसं आहे?
मस्त मस्त.
चला आता इकडे सर्व रोट्या वगैरे आल्यात आणि भाजी वगैरे आणलेली आहे. अवनीला भाजी संपताय की नाही? अवने अवने
अरे अवनीला अवनीला नको देऊ, मी
नाही शिकू आहे ना.
भाजी संपताय ना?
नको बोलली.
ही पहिली पनीर टिक्का मसाला आहे, मस्त पनीर एकदम भारी फ्राय झाले.
ए भाकरी भाजी मागवा एवढा
काकी इकडे टेस्ट काय? काकी कसा आहे?
मस्त.
पप्पा पूर्ण केकची ना पिशवीच खाली पडली आमच्या हातातून आणि
एक नंबर मस्त.
आणि तो केक आहे ना, आता असा बॉक्स आहे ना, तो असा झाला पूर्ण. त्या केकची उलटा पिला दोनदा ते पण आता केकची काय केलं ते आम्हाला काय माहिती नाही.
हा पुरा उलटा फिरलाय तो. पहिले तर केक उघडून बघूया काय दशा झालेली आहे.
केकची काय हालत झाली आहे.
हातातून जरा पडला होता.
हा हा, थांब ते.
थांब थांब थांब, इथे
का पाडलेला?
पडला होता ना आधीच ना.
हो.
पडलेला.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी ऍक्च्युली ना आज ब्लॉगची सुरुवात थोडीशी लेट होत आहे, आता रात्रीची वेळ आहे आणि आज ना आमच्या काकीचा वाढदिवस आहे. तर तुम्हाला पण माहिती आहे आपल्या घरात वाढदिवस असला की आमची फॅमिली सर्वजण एकत्र येऊन तो सेलिब्रेट करतो. तर आता आमचा प्लॅन आहे की डिनरसाठी रेस्टॉरंटमध्ये जायचं. खास करून आज काकीकडून बर्थडे पार्टी मिळणार आहे आपल्याला. तर आता आम्ही निघालेलो आहोत रेस्टॉरंटमध्ये जायला आणि त्याच्यानंतर असा विचार केलाय की तिकडूनच केक आपण आणणार आहोत आणि डिनर केल्याच्या नंतरला आपण cake cutting करणार आहोत. तर आजचा पूर्ण तुम्हाला बर्थडेचा व्लॉग पाहायला मिळणार आहे की आम्ही बर्थडे असला की घरी कशा प्रकारे एन्जॉय करतो आणि काय मजा मस्ती असते ती. चला तर मंडळी फायनली आता ना आपण हॉटेलच्या इथे पोहोचलेलो आहोत. हा आपला नेहमीचा रेस्टॉरंट आहे, अरासा रेस्टॉरंट. आता सर्वजण आतमध्ये गेलेले आहेत, आई आणि मोठे आई येत आहे तिकडून, ते बघा क्रॉस करतात. चला इकडे मोठे आई पण आले, आई पण आले. चल काकी गेले आतमध्ये. चला आता आतमध्ये चाललोय. दादा आणि पप्पा मागून येत आहेत, आपण पुढे आलोय आता. हा आपला नेहमीचा रेस्टॉरंट आहे. चल बघूया कुठे बसायचं. काकी कुठे गेली? काकी कुठे आहे? खाली आहे की? काकी पप्पांना कॉल केलेला, येतात ना?
पप्पा शेत आहे, दादा शेत आहे पाठवून.
हा त्यांचीच दोघांची वाट बघतोय. आम्ही सर्व आलो आता पुढे. चला बसून घेऊया. शिकूदा बघतोय आता काय मेन्यू द्यायचा, आकू पण आहे डिसाईड करतोय. चला पप्पा आणि दादा पण आले तिकडे.
काय झालं?
केस विसेस
अवनी आले.
हो.
अवनी कशी आहात? चला बसून घेऊया.
किती वाजता?
अवनी हॅपी बर्थडे कर काकीला.
दो पनीर टिक्का मसाला आणि क्रिस्पी मागवतो.
हॅपी बर्थडे कर.
दो पनीर टिक्का मसाला.
अगं मला हिने हॅपी बर्थडे केला नाही, हिला केक नाही द्यायचा.
आता केक नाही, अवनीला केक नाही आता.
आता तुला केक नाही देणार, तुम्हाला हॅपी बर्थडे केलंच नाही.
मशरूम काय ग्लासानंतर वरून पाणी पितं, अजून कोणी बघितलीच नाही
<laughs> तर मंडळी इकडे बघताय सर्वजण ना आता आम्ही इकडे टेबलवरती बसलेलो आहोत. खास करून काकीच्या वाढदिवसाला आलेलो आहोत रेस्टॉरंट मध्ये. मागे पण काकी आलेलो ना?
गेल्या वर्षी.
हा गेल्या वर्षी, तेव्हा पण मस्त झाला.
हो, गेल्या वर्षी चालेल.
तर इकडे बघताय सर्व आपल्या फॅमिलीतील मंडळी आहे. इकडे स्वीकार दादा आहे, आई आहे, पप्पा आहेत, आको आहे तिकडे, दादा आहे, तनू पण आहे तिकडे, अवनी आले आहे खास करून.
मी हिला दाखव. बाकी बोलत दिसते दिसते का?
अवनी हे अवनी
इकडे कर, नाही कर.
हाय कर लवकर, हाय कर.
हाय कर, हाय कर.
अवनीला तर सगळे ओळखतात आता.
हो, मोठे पण आहे इकडे, काकी आहे आणि पप्पा आहेत. आणि मोठे पप्पा नाही आहेत, मोठे पप्पा शिकवता कुठे बाहेर आहेत ना.
मोठं बाहेर गेले कामासाठी, त्यांना आले आज.
हा, आणि ताईला तर मिस करतोच ना.
ताई आता नाही लग्न घेता सध्या नाही, सासरी.
हा, सासरीच आहे.
त्याला व्हिडिओ बघून एन्जॉय करेल.
<laughs> व्हिडिओ बघून दिलेलं आहे, जाम आठवण येते मग इकडची. चला आता ऑर्डर दिले ना, काय मी मागितलंय मेन्यू?
ऑर्डर दिलाय. दोन paneer crispy, एक व्हेज क्रिस्पी, दोन तीन टाईपच्या भाज्या सांगितल्यात आणि रोट्या वगैरे सांगितल्यात.
हा हम्म हा, आधी स्टार्टर वगैरे दिले ना.
नंतर मग राईस वगैरे बघू. स्टार्टर वगैरे सध्या मागितलं आहे स्टार्टिंगला.
हा चला आता वेट करतोय जरा.
कधी आहे
अवने हे अवने
हो नाही.
तोंड बंद कर.
घे तिला घे.
कुठे आलोय आपण
इथं ठेव, इथं ठेव.
कुठे आलोय बाया? बाया पण कुठे आलोय?
आता? काय तोंडाला कुलूप, व्हिडिओ चालू केली की तोंडाला कुलूप.
हॉटेलमध्ये.
हे खापे
रस्त्यानं किती बोलत आम्ही गार्डन मध्ये असा केला तसा केला.
हो बाय, गार्डन मध्ये
कुठे गार्डनला गेलेली?
हो, गार्डनला गेलेली.
गेलेली. कोण कोण होता?
गार्डन मध्ये मजा करून आले.
हा, पिझ्झा खाल्ला?
काय खाल्लास? काय काय खाल्लास? पप्पासनी काय दिलं?
आता नाही, एकदा.
पिझ्झा.
या.
अगो बा, पिझ्झा.
पिझ्झा नाही. चला फायनली इकडे आता ना paneer crispy आलेली आहे.
काय आणलं नाही.
स्टार्टर मध्ये आपण पहिलं paneer crispy मागितलेला, आता सर्व करून घेतोय सर्व.
तुला कसं माहिती दादा?
काय काय सांगितलं?
काय
सुगंध मस्त
मस्त सुगंध येतोय ना,
शेजवान चटणीला ना,
सुगंध मस्त.
बोला ना, एक
शेजवान.
सुगंध भारी येतोय.
एक ट्रिपल राईस आणि एक शेजवान fried rice.
मला बोलले सुगंध कुठे आली
दोन होती.
आता काय करणार काय?
काय मग शेजवान fried rice मागवतोय?
तुला काय शेजवान fried rice मागवते.
अरे दाखवा दाखवा,
हे थांब, अख्ख्या दाखव.
हा, मागे ट्रिपल राईस ते एवढा खास नाही.
पेपर राईस खाल्लं होतं त्याच्यामुळे मग एवढं काय कोण खातच नाही ते ॲक्च्युली.
करत नाही भेटणार.
सूप वगैरे असतो ना, मग खातच नाही.
हो.
त्याच्या fried rice, Schezwan fried rice try करूया.
हम्म
जे भजी
मग
अवनीचा पण त्याचा
आहेत.
बघूया, ते पण चांगलं लागेल जरा, कारण की आम्ही लास्ट टाइम आलो होतो ना हो म्हणून आम्ही त्या खरं ते
हम्म
काय ही वेगळी आहे.
चांगली होती त्याला, म्हणून मग ते ऑर्डर केलं आता.
शेजवान, हा मी पण होतो ना सोबत.
शेजवान
हा तू पण होता.
हो
चटणी नाही
हा बोला.
चला
थांब थांब थांब, शिकू, थांब, गरम आहे.
चम्मच साईडला करायचा ना.
राहू दे.
चला आता टेस्ट करून बघतोय. शुभदा माझ्यात पण दे शेजवान चटणी. हा
हे कसले आहे?
ती डिझाईन काढू चटणीची अशीवाली ट्राय करून बघ.
नको नको, शेजवान चटणी बरोबर ना paneer crispy छान लागते, भारी टेस्ट येते ना पप्पा, मस्त लागते.
हा मस्त एकदम, एक नंबर.
आणि व्हेज क्रिस्पी
पप्पा घरी बनवतात ना त्याची चव तर हॉटेलपेक्षा पण भारी, पप्पांच्या हाताला भारी चव आहे.
त्याला त्याला तोडच नाही कसला.
हा
ते सर्वात बेस्ट तोच आहे आमच्यासाठी.
हा
बिर्याणी, चिकन क्रिस्पी आणि लॉलीपॉप.
हा
आता व्हेज बिर्याणी पण बनवतो पप्पा.
हो
आता व्हेजची लास्ट टाइम paneer crispy बनवली होती हा ना पप्पा, ताईच्या टायमात ताई होती तेव्हा
हा हो,
एक नंबर झालेले.
ती पण मस्त झाली होती.
paneer crispy भारी.
paneer crispy भारी होती. आता
शेफ आहेत आमच्या घरामध्ये पप्पा, खास करून शेफ आहेत.
बाकी नाही कोण, बाकी कोण नावापुरते.
<laughs> हो, कॅमेऱ्याच्या पार्टी जास्त करून कॅमेऱ्यात येत नाही.
कॅमेऱ्याच्या पाठी, कॅमेऱ्याच्या पाठचे शेफ आहेत ते.
हो
आमचं स्पेशल मेनू फक्त पप्पाच बनवतात. काय असेल तर स्पेशल बना बिर्याणी ए टू झेड.
हा, ए टू झेड ना शुगर चिकन.
चिकनच्या व्हरायटी एक नंबर असतात त्यांच्या, बिर्याणी प्लस चिकन क्रिस्पी वगैरे.
हम्म हो, कशी आहे टेस्ट करून बघितलं, कसं आहे?
मस्त
मस्त.
मस्त आहे ना? काही कसं आहे ते दादा, कसा आहे?
तिखट लागला.
अच्छा.
एक नंबर ना. दर टायमाला म्हणजे आम्ही इथेच येतो, आमचा नेहमीचा ठरलेला रेस्टॉरंट आहे, भारी लागतं. अवनी खातेस तू?
बाय खा सोन्या.
बघ तिला चम्मच बघ कशी पकडते.
अरे काय काय?
<laughs> चला आता मी पण ट्राय करून बघतो कशा प्रकारे झालेली आहे paneer crispy.
लय लाले पाहू
चला स्टार्टर आलेला आहे.
थंडी लागायला लागली ना.
शेजवान चटणीमध्ये डीप करायचं जरा.
समोर लागत असेल तुम्हाला. काय त्या हॉलमध्ये गरमी झाली माहिती.
हे बघा एकदम मस्त दिसतोय.
पंखाच नव्हता आपल्या खाली.
तुटला माझा हा काय आहे काय माहिती, तुटतच नाही.
चला आता टेस्ट करून बघतोय.
अरे हे असे मशरूम असेल.
कारण का तिच्या मग साईडला
बाई थांबा.
जबरदस्त आहे, एकदम भारी लागतोय. इथला स्टार्टर ना एक नंबर असतो. पूर्ण veg restaurant आहे, मस्त एक एक डिश असतात,
हा आता नाही. हा अरे ते हात, अरे मेल्या पुढे जात.
जबरदस्त आहे. चला आता इकडे सर्व रोट्या वगैरे आल्यात आणि भाजी वगैरे आणलेली आहे. सर्व paneer crispy आणली ती कधी खाऊन झाली काही समजलीच नाही ना शिकूदा, <laughs> झटक्यात फटक्यात.
लवकर फटाफट संपून गेली. सर्वांना भूक लागली होती ना.
<laughs> ते तर आहे. चला
मला रे इकडे.
आता एक एक करून सर्व रोट्या खायला सुरुवात करतोय आम्ही.
हा,
हा मला दिली काय?
त्यांना भाकऱ्या न्या.
कुणाला? तुला
पाहिजे ते
त्यांच्या
तुला
देते ना.
हा मसाला.
ए ते मोठं
दिस पाहिजे, दिस पाहिजे,
व्हेज
पप्पाच नाही भाकरी करायला
ह्या दिस आहे
डबल वाला आहे तो.
वाटलं तुला आहे का?
तिकडे
हे व्हेज वाला आहे ना?
हे कोणसा भाजी आहे?
हे मिक्स व्हेज. Mix veg.
अच्छा मिक्स व्हेज आहे का?
थोडं
किती झाल्या?
बरोबर झालं.
दोन असतील एक्स्ट्रा.
ठीक आहे, ही एक एक्स्ट्रा आहे ह्याच्यात एक.
हा इथे आहेत ना एक्स्ट्रा. दोन सेम भाज्या मागितल्यात.
हा, दोन सेम एक अलग मागितलं.
अच्छा ही पनीर मसाला आहे ना?
घाबरलाय. हा, पनीर टिक्का मसाला.
पनीर टिक्का मसाला.
हा कमी आलंय काय?
हा लोणचा पास करा.
लोणचं पास करा घ्या.
एक कांदा जरा तिकडे सारखं
भाईचं म्हणजे लोणचं जास्त होतं. लोणचा कुठे?
कांदा आणि लिंबू, लिंबू मस्त पिळायचं, छान लागते भाजी.
काय देताय तुला भाकर अजून नाही.
रोटी
बस झालं.
आधी सांगतो नंतर.
सांगतो.
भाज्या आलेल्या आहेत इकडे, दोन प्रकारच्या भाज्या मागितल्या आहेत.
तिथे तुझी इथे आहे.
इकडे रोटी आहे. चला सुरू करूया. दर टायमाचे आपले दोन भाज्या फिक्सच असतात, <laughs> त्याच मागवतो.
आज अलग आहे एक.
<laughs> आज आलं काय ना?
आज एक अलग आहे.
हो. आणि पनीर बटर टिक्का मसाला सेम असतो.
पनीर टिक्का मसाला ते फिक्स असते आणि दुसरे कोणी सांगत असतो अलग काय ना काहीतरी.
हा हा कसा आहे टेस्ट? काही कसा आहे
बघते, थांबा.
टेस्ट कर. काकी इकडे टेस्ट कर. काकी कसा आहे?
मस्त
पप्पा तिकडे बसलेत मोठे, कसा आहे?
एक नंबर मस्त
मस्त.
मस्त. सगळे चांगलं नाही बोलत.
हा आज ना पूर्ण आम्ही फॅमिली एकत्र झालोय. म्हणजे कोणाचा पण बर्थडे असला ना की आम्ही सर्वजण एकत्रच तो सेलिब्रेट करतो आणि छान वाटतं सर्वजण एकत्र भेटला ना की म्हणजे पूर्ण फॅमिली कोणती पण गोष्ट सेलिब्रेट करते ती मजाच येते.
काय देवर जरा. हा आता काही रडणार नाही.
मागे ताईच्या सासरी गेलेली किती मजा आलेली ना काकी?
हम्म.
ताईच्या सासरी गेलेली तेव्हा
हो, तेव्हा पण मजा आलेली.
फक्त मोठ्या आईची आम्ही वाट मिस केली. मोठ्या आईला गावी गेली ना मोठ्या आई? हो मोठे गावी गेल्यामुळे त्याच्यामुळे यायला नाही भेटला.
सर्व लोक विचारत होते.
हो मोठे विचारत होती.
आयुष कुठे
ह्याच्या
चला आता टेस्ट करूया कशा प्रकारे भाज्या झाल्यात त्या. दोन भाज्या आहेत. ही पहिली पनीर टिक्का मसाला आहे, मस्त पनीर एकदम भारी फ्राय झाले.
ए भाकरी भाजी मागवा एवढ्या ना.
एक दोन आहे एक्स्ट्रा.
चला पहिली पनीर टिक्का मसाला टेस्ट करून बघतोय. भारी आहे.
नाही, दाल खिचडी मस्त आहे ना.
ही आमची नेहमीची भाजी आहे, दर टायमाला आलो ना की ही भाजी नक्की मागवतो.
लेट येते ती दाल खिचडी पण पचेल चांगली. दाल खिचडी गरम गरम भारी लागते.
एकदम मस्त झालंय.
दाल खिचडी,
आता दुसरी भाजी आहे, दुसरी भाजी पण तुम्हाला टेस्ट करून सांगतो.
दाल खिचडी एक किलो
बघतोय ही
चपातीचा पडला.
हे वहिनी तुला
व्हेज आहे, व्हेज व्हेज
नाही, लिंबू टाकलाय मी.
हा चपातीचा पडला इथे वरती.
भाजी आहे ही, व्हेज पनीरची.
भात कमी आहे म्हणून.
कसा काय पडेल?
बघताय कसली भारी दिसते,
हा काय दिसतोय.
मग कशी आपल्यासारखी खाते ना
हो
बघून.
अप्रतिम आहे एकदम.
काय बोलताय?
अवनीला भाजी संपताय की नाही?
तुमची तर खा ती एका
ए मीरा,
अवने, अवने
पण
मीरा नको लई मी
नाही शिकू आहे ना
भाजी संपताय
नको बोलली.
मग ह्यांना देता.
ना?
तुला भात दे.
अवनीचा फुल पोट भरणार आहे आता.
बघ बघ, नकोय तुला.
नको खाऊन आलेली ना येतानी?
गिनी खाली तर ते येत नाही.
पिझ्झा खाल्लं नाही पिझ्झा.
हो पिझ्झा खाऊन आले, तिच्या पोटात जागा नसेल
अरे शेजवान चटणी आहे.
नाही लोणचा
आता. वाईच वाईच खाताय.
लोणचं आहे, शेजवान चटणी नाही.
तिथं घेतला पण.
चला इकडे आता राईस पण आलाय, शेजवान fried rice मागितलाय.
दाखव जरा.
चला वाढून घेतात.
बस बस.
बस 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 बस.
मी ते पाव चांगलं रगडून आणलं तुला, काय काम नाही तुला.
चला इकडे आता शेजवान fried rice घेतलेला आहे, टेस्ट करून बघूया.
तुम्ही एका हाताने पाणी कसं भरला?
आमचा फेवरेट आहे हा बघा,
दादाच होता ना.
ते काहीच दोन तीन
एकदम भारी लागतो.
कोण साईचा आलेला,
ह्याच्यामध्ये ना सर्व वेगवेगळे व्हेजिटेबल्स पण असतात, गाजर असतं, शिमला मिर्च
अरे या ना.
साईचा फोन आलेला तुझ्या काय बोलत होता?
वगैरे, कांद्याची पात वगैरे सर्व असतं. भारी लागतो, मस्त आहे.
घे.
आपल्याला
शिवू आपण मागे पण टेस्ट केला होता ना?
मागे आपण टेला तेव्हा एकदम छान होता तो.
हम्म, भारी आहे, सेम टेस्ट. चला आता फायनली निघालेलो आहोत, जेवण खाऊन झालेलं आहे. चले अवनी, अवनी पोट भरून जेवली की नाही ना? चला
पोट भरून जेवले, पोट भरून बडीशेप भरले.
चला निघालोय सर्व.
आणि जेवण विरघळलं चांगला हो.
हम्म, चालत जाऊ तोपर्यंत विरघळेल सर्व.
हे आहे बघ राखी
मग तो पण निराळा असता नाही तर त्यांची घाई नाकलं याची घाई ना त्यांची जायची घाई.
चला मस्त जेवण झालं.
आता आठ वाजता
म्हणजे आता ना इकडे आपण नागरदास रोडला आलोय, अं, काकीच्या बर्थडेचा केक घेण्यासाठी. इकडे आमच्या इकडे ना नागरदास रोडला बहुतेक केकचे शॉप आहेत. पुढच्या साईडला चाललोय, सोबत दादा, सुकू दादा आणि आकू सुद्धा आहे. हा बघा या साईडला ना क्रॉस केला की तिकडे खूप केकचे शॉप आहेत. चला फायनली पोहोचलोय आपल्या केकच्या शॉपच्या इथे.
किती घ्यायचं?
इकडे सर्व केक आहेत व्हरायटी मध्ये.
आवाज
दादा कोणता घेऊया? चॉकलेट सेकंड वालाच घेऊया.
नाही बरोबर नाही तर.
मंडळी आता काहीतरी ना आमच्या बरोबर दुर्घटना घडले.
आमच्या नयांनी सीन केलाय.
आता आम्ही केक घेऊन येत होतो, बाहेर पडला आणि हातातून चिकूदा डायरेक्ट पिशवीत.
नाही, मी तुला पास करतो पण तू पकडला नाही तर पडला खाली.
हा पूर्ण केकची ना पिशवीच खाली पडली आमच्या हातातून. आणि
आणि तो केक आहे ना, आता असा बॉक्स आहे ना, तो असा झाला पूर्ण.
हा पुरा उलटा फिरलाय तो.
केकची उलटा फिरला दोनदा ते पण. आता केकची काय करण्याचं ते आम्हाला काय माहिती नाही.
आता घरी जाऊन बघूया आता काय काय झालंय केक.
लय मोठा दुर्घटना झालाय, लय मोठा सीन झालाय.
त्याचं नाव आम्ही जो लिहिलंय त्या नावाचं काय की वरती झालंय का वरती झालंय ते आम्हाला काय माहिती नाही. आता
मला तर वाटतं <laughs>
घरी जाऊन सांगायचं की डिझाईन अशीच आहे.
नवीन डिझाईन सांगायची.
पूर्ण बॉक्सला लागला असणार आहे केक.
लय वांदे झालेत, काय माहित कसे झाले. आम्ही खोलून बघितलं नाही, बोलला डायरेक्ट घरीच खोलूया. आता बघूया, हातातून दोनदा उलटा फिरलाय पडून.
ते पण केकच्या शॉपच्या समोरच, केकच्या शॉपच्या समोरच केक केक शिकू दादाने शिकू दादाने काचेवरून उचलला, नयनच्या हातात दिला, नयनने पकडलाच नाही.
हो हा बाहेर पडलो आणि डायरेक्ट पिशवीच गेली. हो चला आता बघूया काय कंडिशन झाले.
चला बघू घरी जाऊन बघू काय कंडिशन आहे केकची.
तर मंडळी आता ना सर्व आम्ही cake cutting करायला सुरुवात करतोय. बघताय आपल्या घरातील सर्व मंडळी इकडे जमा झालेली आहेत. इकडे पण पप्पा आहेत, आको आहे इकडे, मोठे आई आहे. पहिले तर केक उघडून बघूया काय दशा झालेली आहे याचा.
केकची काय हालत झाली आहे.
हा थांब ते पण
जरा पडला होता.
थांब थांब, इथे
का पाडलेला?
पडला होता ना आधीच ना.
हो
पडलेला अजून
ते थांब, असंच करत
पाडला होता उलटा बिलटा
थांब.
तनु केक दे बाय, फोन दे
वरून जरा बॅट
आईच्या
मम्मीचा.
आईच्या
आईच्या
गावात.
गावात
गावात नावच गेलं, नावच गेलं.
अरे रे ए
थांब थांब.
अरे यार, थांब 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 थांब.
लय लय वाट लागली
पाडला हो कसा काय?
अरे दादाच्या आणि शिकूदादाच्या हातातून पडला.
हातात नाही डायरेक्ट. अरे
ज्ञानूच्या आणि शिकू
अरे
तू मला वाटलं पकडलाय.
दादा माझा नाव नको देऊ.
दाखव दाखव,
तो पुट्ट्याचा काढ बाळा.
हा बा, इथून केकच सरकला.
केकच सरकलाय पूर्ण.
हम्म
सरकला.
काढ काढ.
पडला
सरकलं रे हो.
अरे हे सगळं
कसा काय?
अरे हातातून सटला.
तिकडे
शुभमदा इकडे आलाय.
अरे नाही, ते कापायला घेतला तो व्हिडिओ ते आम्ही व्हिडिओ बनवायला जायचो ना,
या चला आता मोठ्या इकडे ओवाळणी करून घेते.
मस्ती करतोस?
बघायला जायचं माणसाला. तुम्ही आत्मा होता होणार
अवनी आली इकडे, अवनी.
Cake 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 cake.
तर टायमात
चला आता आई ओवाळणी करून घेते इकडे. मोठ्याची झाले.
मोठी आई झाली, साखर
ए सारखी
हम्म
नाही आली.
ए भरवायला साखरच नाही आणली.
नाही आणली साखर.
आता केक
तर तो मगाशी तिथे भेटला.
येवणीवरची आरत आहे हा.
हम्म वळ
वर बायसी बस पोरीला म्हणजे येत
अरे आता येत होती एकमेकाला बोलवा नंतर ते बोल
चला आता सुरुवात करताय ना, cake
दे काय.
बाय वर येतो वाटाने
cutting करूया ना.
तो घे, तो घे, मोठा घे कोयता.
हा मग जेवला.
हे नाही होणार का कापायला.
कुंकू लाव आणि वर.
हा
आमचे सर्व आजूबाजूचे शेजारी पण आले आहेत.
हा
हे कुठले नवीन शेजारी आहेत का?
ए बाई ये.
काय?
आपल्या गावचेच आहेत, चिपोलचे.
हो, गावचेच आहेत आमच्या, चिपोलचे आहेत.
हम्म
चिपोलच्या
हा
पण त्या होत्या कुठे?
चिपोलच्या आहे त्या पोरी.
ठेवलेलं कुठे?
कोण चिपोलच्या?
कुठल्या खिशात?
या चिपोलचे आहेत,
काढल्या लपवून चोर खिशामध्ये,
हा मग आपण भेटूया
आपल्या गावचे
हे नाही, कुठल्या खिशातून काढल्यात?
मग परत कधीतरी.
इथं आ- जवळ इथे आपल्या इथे
चोर खिशातून.
हा हा
आले आले.
चला झाली सर्वांची
हो चालेल चालेल, चल मग.
चिपोले.
ओवाळणी झाली ना?
हो.
हॅलो.
एक कुणाला फटका पडलाय?
एक एवढा धक्का मारलाय बाई.
लय जोरात वरडला.
कोणी?
हे नन्या प्लेट कर.
व्हायचं द्या.
काय घे. चला चला.
तीन केकच खाल्ला नाही माप तिकडे पण.
तर
म्हणजे तीस चाळीस माणसं होता.
आज मान भेट.
चला
मान नाही देणार.
बस झालं ना होने, घेऊ ना.
तिची बस चुकताय बघ कशी ती.
खाते बघ अशी. हे
हा,
बाई पाहिजे आणखी.
बघ दादा व्हिडिओ करतो चांगला का?
जास्त जास्त तुझ्या खोऱ्यात दे.
चांगला का असं नाही खायचा.
मी घेऊ? एवढा खाशील दे मला. ओके, कशी खाताय देत नाही.
बाई आगे आगे.
बसायची चालेल बघ.
कसा आहे कसा आहे केक?
बाई कसा आहे केक?
असा कर. हा छान.
हा देऊन ये.
ए कसा आहे केक?
त्याच्यातला काढलाय.
हा
तिचा बर्थडे कधी? अच्छा मोठा केक आणायचा ना.
तो काय तेव्हा
जा देऊन ये.
कोव्यावर करायचं आपण.
काय तेव्हा
गिफ्ट काय पाहिजे तुला? गिफ्ट गिफ्ट काय पाहिजे बोल.
तिथं ठेवा तिने डिशी तिथं ठेवा.
जलेबी रिमोट कंट्रोल करावी होती ना.
जिलेबी पाहिजे. रिमोट कंट्रोल कार बोललीस ना, मोठी की छोटी आणू?
थांबा.
तर मंडळी फायनली आज आपल्या बर्थडेचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आज काकीचा वाढदिवस होता आणि एकदम छानरित्या सेलिब्रेट झालेला आहे. तर पहिले तर आपण गेलो होतो रेस्टॉरंटमध्ये, तिथे सर्व डिनर वगैरे केलं आणि त्याच्यानंतरला केक कटिंगचा कार्यक्रम झाला आणि एकदम छान Celebration झालं. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.